श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा व्हिडिओ असा आहे की नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी, कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी यापैकी कोणता एक उपाय नक्की करायचा आहे. हिंदू धर्मात गणपती, दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि इतर जे सण आहेत त्यांना ज्या प्रकारे महत्त्व आहे त्याचप्रमाणे नवरात्रीला देखील हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा मातेची मनोभावे सेवा करून 9 दिवस तिच्या तसे स्त्रीशक्तींचा जागर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीच कमी पडू देत नाही. तसेच नवरात्रीत दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनीकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात. असं म्हटलं जाते, हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आहे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे. यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. तुम्ही सुद्धा देवीची ओटी भरणार असाल तर देवीची ओटी कशी भरावी आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी काही उपाय पुढील प्रमाणे आपण जाणून घेऊया. तर मी आता ते उपाय काय आहे, देवीची ओटी कशी भरायची हे सांगणार आहे. ओटी भरताना सर्वात गरजेची गोष्ट असते ती साडी, नारळ आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग वापरू नका, तर त्याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा या प्रकारच्या शुभ्र रंगाची साडी निवडा. लाल, हिरवा आणि पिवळा रंग हा एका स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून जाणला जातो. त्यामुळे देवीची ओटी भरताना त्यात या रंगाची साडी निवडा. एका वाटीत एका ताटात साडी ठेवा आणि त्याचबरोबर खण, नारळ, अखंड सुपारी, तसेच हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा, खडीसाखर देखील ठेवावी. ताटात नारळ ठेवताना नारळाचा शेंडा देवाच्या दिशेने असावा. पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात असावी, त्यात सुपारी आणि तंबाखू नसेल. इत्यादी वस्तूंनी देवीसाठी ओटी तयार होईल. त्यानंतर ती ओटी देवीसमोर घेऊन जा आणि देवीसमोर उभे राहून तिच्याकडून सुख समृद्धीचा आशीर्वाद मागा आणि तिची ओटी भरायला घ्या.
ताटात असलेले सर्व साहित्य म्हणजेच ओटी देवीच्या चरणी अर्पण करा आणि त्यांच्यावर तांदूळ व्हा आणि देवीला प्रार्थना करा. नवरात्रीत एक प्रभावी उपाय आशीर्वादांसाठी नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घर सुखी राहते. दुसरा उपाय असा आहे, नकारात्मकता दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगासोबत कापूर जाळा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, यासोबतच समृद्धी येते आणि घरातील वातावरण शुद्ध होते. सुखी वैवाहिक जीवनासाठी 3 लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या 8व्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. यासोबतच अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यासह लवंग अर्पण करा आणि ती आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आणि चौथा उपाय तो म्हणजे लग्नातील अडथळ्यांसाठी. जर एखाद्या व्यक्तींच्या विवाहात अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला 2 हळकुंड 4 लवंगासह घ्या आणि तुमची इच्छा सांगा. यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतील. नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीच्या पाचवा उपाय आहे, नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग 7 वेळा फिरवावी आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. नोकरीचे योग जुळून येतील. नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी, आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून दूर होईल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात वेलची आणि 5 सुपारीसोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गाला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या प्रसन्न बनवेल. आठवा उपाय, नवरात्रीत एक नारळ घ्या. त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशांच्या तोंडावर ठेवा किंवा देवाच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर ते नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व व्याधी दूर होतील.
तसेच आता नववा उपाय, वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळाचा उपाय आहे. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवाच्या समोर बसा. यानंतर खाली दिलेल्या मंत्राचा 108 वेळा जप करा. शांती कर्मणी सर्वत्र आणि दुर्ह स्वपदर्शन ग्रहपिदासु चोग्रासु महात्मे श्रीन्युयनमम. यानंतर ग्रहांच्या शांतीसाठी देवाची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करा. 10 पुत्र प्राप्तीसाठी म्हणजे 10वा उपाय आहे. पुत्रप्राप्तीसाठी उपाय, नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पत्नी पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करा. ते संपूर्ण नवरात्री देवींच्या समोर राहू द्या. नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये ठेवावे. ते नारळ बेडरूममध्ये ठेवायचे आहे. तसेच 11वा उपाय, तंत्रमंत्रांचा प्रभाव दूर करण्यासाठी उपाय. कोरडे खोबरे घ्या. वरून झाकण्यासारखे थोडे कापूर घ्या. त्यात साखर भरून झाकून ठेवा. नंतर हा नारळ झाडाखाली खंदून दाबावा. सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळेल. 12वा उपाय समृद्धीसाठी उपाय आहे. नारळाच्या फळाचा उपाय प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या. ते हातात घेऊन देवीच्या समोर बसा. यानंतर गायत्री मंत्रांचा जास्तीत जास्त जप करा. माहिती आवडली असेल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. सबस्क्राईब करा एवढ्यासाठी म्हणते की अगर जर कोणी नवीन असेल, व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी सबस्क्राईब जरूर करा, कारण उद्याचा व्हिडिओ जे घेऊन येईल ते तुम्हाला इझिली मिळून जाईल. सोबतच कमेंट बॉक्समध्ये जय दुर्गा माता यांचाही गजर करा आणि आपले स्वामी माऊली यांचाही गजर करायला विसरू नका. नवरात्रीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आज नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलवर हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.